ओडिशाचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजप नेते mohan charan majhi यांची निवड झाली. त्यांनी पदभार स्वीकारला. mohan charan majhi हे ओडिशाचे पंधरावे आणि भाजपचे पहिले मुख्यमंत्री आहेत. ओडिशातल्या चार कोटींहून अधिक लोकसंख्येपैकी आदिवासींची लोकसंख्या एक कोटी असल्याचं मानलं जातं. तिथल्या तीस ते पस्तीस जागांवर आदिवासींचं प्राबल्य आहे. त्या दृष्टीने माझी यांची निवड महत्वाची मानली जाते. mohan charan majhi यांचा राजकीय प्रवास गावापासून सुरू झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा सरपंच झाले. दोन हजार मध्ये भाजपने मांझी यांना क्योंझर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांनी ही जागा जिंकली आणि आमदार सुद्धा बनले. यानंतर दोन हजार नऊ मध्ये भाजपने पुन्हा माझी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यावेळी त्यांनी क्योंझर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तीही जिंकली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा त्याच जागेवरून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि तीही जिंकली. दोन हजार चोवीस मधल्या विधानसभा निवडणुकीत माझी हे चौथ्यांदा विजयी झाले. या निवडणुकीत mohan charan majhi यांना एकूण सत्याऐंशी हजार आठशे पंधरा मतं मिळाली आणि बीजू जनता दलाच्या मीना माळी यांचा अकरा हजार पाचशे सत्याहत्तर मतांनी त्यांनी पराभव केला. निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार mohan charan majhi आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण जंगम आणि स्थावर संपत्ती एक पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये इतकी आहे. त्यामुळे अशा समाजातून आलेली व्यक्ती आणि तीही सरपंचापासून आता मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली व्यक्ती म्हणून त्यांचा अभिमान त्यांच्या गावकऱ्यांना आणि त्यांच्या समाजातल्या व्यक्तीला अवश्य वाटतोय. तुमचं यावर म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.